कालचे जे आहे ती तरुणी सव्वीस वर्षाची आहे ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान स्वारगेट बसस्टँडला बसलेली होती तर तिथे हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे त्यावर त्या तरुणीनं त्याला त्या सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडं लागलेली आहे म्हणे रात्री लेट झालेली बस अजून आहे तर तू चल लवकर मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे पटकन जायचं होईल तुला मग त्याच्यावरती विश्व ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली हे दिसत आहे त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलत आहेत टी सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसत आहे बसमध्ये अंधार पाहून तिने हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे तर त्यावर त्यानं सांगितलं की रात्रीची बस आहे लेट झालेली लोक झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे दिवे बंद केलेले आहेत तू वर चढ आणि टॉर्च न चेक कर लोक आहेत त्याच्यामध्ये असं गोड बोलून त्यांना ती त्या त्या गोड बोलण्याला बळी म्हणून ती वरती चढली आणि टॉर्च न पाहायला लागली परंतु मीन महिल हा वरती चढला त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रिय संघ केलेला आहे त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत तीचे ला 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 तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे तपास चालू केला सी सी टी व्ही फुटेजमधून आम्ही आरोपीही निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास आठ टीम आमच्या आता कार्यरत आहेत कालपासून कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं म्हटलं बस बसस्टँडची सिक्युरिटी आहे त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं ला असतं दोन महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला ले येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं परंतु हा जो प्रसंग आहे हा बस बसस्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होत आहे ते आपण पाहू ही घटना